बापरे, आईचे तर चांगले खराटे घेणं चालू आहेत. आईची झोप चालू आहे बाई, पण तर विचारतोच. आई झोपल्या का? हा नाही व, निजली नाही, जागीच आहो. सांग काय म्हणत? कमाले बे आईची, घर नाही चालू आहे आणि म्हणतात मी झोपली नाही, जागीच. आई, आई, हा काय हो? हा काय म्हणता, काय झालं? काहीच नाही झालं, म्हटलं झोपल्या होत्या का? काय मा, किती दचकली बी म्या, म्हटलं काय झालं. झोपली होत नाही व, काय झोप नव्हती लागली, अंग टाकलं होतं. <laughs> अरे देवा पांडुरंगा परमेश्वरा. बस तर बस, काय म्हणत <laughs> आई? मस्त खराटे घेऊन राहिले ते, तुम्ही तिकडे ऐकू येऊन राहिले, तरी बी विचारतो मला झोपल्या का, झोपल्या का? झोपेल माणसाला 10-10 वेळा झोपले का तुम्ही, झोपले का तुम्ही करू करू उठवता आणि वरून विचारतो झोपले होते का? I my, झोपली होती घंटाभर. सांग काय म्हणता? <laughs> काहीच नाही, माय काम झाले. मला फोनला काही चार्जिंग नाही, मग फोन चार्जिंगला लावला, श्याम झोपेला आहे. मला बोर होत जाय म्हणून उठवलं. <laughs> असं तुले झोप नशीन येऊन राहिली. बस, मला लागली होती व जरशीक झोप. रात्री झोपच नाही लागली बिचारे. आमच्या खोलीत लयच मच्छर आले बाई, लयच भलकोशे मच्छर. तोय सासरे म्हणत लय मच्छर, आणि ते कुठं नाहीच, ते खालचं ते बुंडूस झालं वाटते, पाहिजे बरं ते. ते त्याची डबी झाली बाई ते पाण्याची, म्हणून तर रात्री लयच मच्छर डसत ना माय, ना चाल तोडलं मच्छर आहे ना, झोपच नाही लागली मला तर. आणि तुला तर माहित आहे, मला एकदा जाग आला की डबल झोपच नाही लागत ना मा, किती करा झोपच नाही लागत बाई. मग रातभर जागीच, 2-2.5 वाजतापासून जागी अशी नो मी राती. हो का? मग ती बदलली का नाही रिफिल? घरी आणलेले आहेत ना दुसऱ्या रिफिल, थांबा मी आणते, लावून देते. हो आणजो बरं, लावजो बरं. त्याच्यातलं मी पाहिलं ना, सकून पाहिलं तर ते त्यातलं डबीतलं पाणी सरलं होतं त्या सारं. श्याम निजला नाही? पाण्यात टाकलं पोरी त्याले? हो, पाण्यात टाकलं ना त्याले. हां, पाण्यात टाकलं की घोर नाही राहत लेकराचा. असं बस ना बस. तिकडलं लावेल आहे का? नाही तर चल बाबूजवळच बसू जाते, निजेला तर त्याला एकला निजूला इकडे बसल्यापेक्षा. हो चालते, चला. बरं आई, मी काय म्हणतो ते म्हटलं राजूला फोन करतो, नाही तर ये म्हणतो. नाही आता त्याले योगिताले जेवायला बोलवतो म्हटलं आपल्या घरी.
हो कर ना. मीच तुला म्हणून राहील ती की कवर राजूले फोन करा लागत होता, त्याचं रिकाम पण काही आहे काय या दिनूचं पाहिजे माय. हा त्याले बोलावशी ना याचंच नाही येईन. अरे विचार याला ह्या रविवारी घरी आहे का का आहे का, आणि ता मग त्याले फोन कर आणि त्याचं पाय काय आहे तर रविवार आहे का त्याले का कोणता दिवस आहे कसं काय आहे तर, आणि ये म्हणा त्या रोजी. हा हो चालते. नाही मी म्हणजे येले म्हटलं तसं तर मग हे म्हणत रविवारी हा म्हणत मी घरी, तर म्हणून म्हटलं मग राजूला फोन लावतो आणि म्हणतो त्याला की रविवारी ये म्हणून. असं काय मग म्हण लाव ना बाय फोन. हा योगिता संग बोलजो, तिले म्हणजो. हा तिले म्हणले की तेवढं तिले बरं वाटते की मले बी माझ संग बी बोलले म्हणा. का राजूला सांगल्यावर का राजू आणत नाही तिले, पण तरी बी तिले म्हणा ये ये म्हणा वहिनी. हा हो मग काय तर बोलीन ना तिच्यासोबत, तसा तिचा फोन चालूच असते, करते आई मला फोन करते एक दिवसातून दुसऱ्या दिवशी असा फोन करते. असं असं <laughs> चांगला आहे, आपण बी करावं मध्ये तिच्याच फोनची काय वाट पाहा लागते, एखाद्या मग ते आपण बी लावा. का होते ते तू आत्या येल होती गेली का? हाय आहे म्हणे ते मला तिकडे गेलती की नाही, मला मामीचं ऑपरेशन झालं तर तसे राजून आत्याला तसंच ठेवलं होतं म्हणा, 4-5 दिवस राहू द्यायला म्हणजे ठेवूनच घेतलं होतं. तर परवा दिवशी आलता योगिताचा फोन, तर सांगे आहेत म्हणे आत्या. असं का, बरं म्हणजे आत्याले या म्हणा, आत्या बाई काय येतात आपल्या घरी, पण मंजू आहेत तर तिथं. हा <laughs> आत्या खायला येते बाई पाहिन ना म्हणीन ना. मग राजूला लावू का फोन म्हणून म्हटलं तुम्हाला विचारत राहिल तर म्हणूनच नाही लावला, म्हटलं आईला एकदा विचारा आणि मग काही नाही रविवारी आहे ना. काय कॅलेंडर नाही पाहिलं काय नाही बाई, आता बुधवारची एकादश असताय मग काय बारस तेरस पाहा लागेन बाई नाही तर, कारण कसं पहिल्यांदा बोलावून राहिलो माहिती येईल, साजरा दिवस असलेला बरं राहते काले उगास. काही अमावस्या पौर्णिमा नसली की झालं काय, तसं कायच असते बाई. आता आपल्याही मनी काही नाही द्यायचे मनी काही नाही, मग का आले पाहिजे माय. <laughs> आई तिला स्टँडर्ड आहे ते काहीच काही पाहिजे. <laughs> हो माहिती भले स्टँडर्ड आहे पण तो आई अन तसंही बी का आले पाहिजे माय बाईचा मोकळा दिवस असला त्या दिवशी म्हणजे तेले पाय नाही तर कॅलेंडर काही आहे का रविवार गिवारचं तर, नाही तर पुढच्या रविवारी बोलावतात काय. बरं चालते ना, पाहते मग मी. हो अपोरी पाहते पाहते वाले त्या पोरीला साडी आणायला लागेल ना, तिले जे आले बोलावून राहिली मग तिला साडी घ्यायला लागेल ना, मग ती साडी गिडी घेऊन ये का कसं का हाय तो का मले नेतो का त्याले नेतो का मले जायला लावतो का काय करतो, तुमचा काय मेळ हाय ते पा, अन जा दोघं जण घेऊन या.
हो आई, मी काय म्हटलं, योगिताला साडी आणीन ना तर माझ्यासाठी आणीन दोन साड्या. आण ना माय, सेल लागेल आहेत ना, आण ना, जा ना. म्हणलं बाय एखादी दोन मासाठी आणजो, अशाच आणजो साध्या पतल्या चितल्या, मला त्या कडक नको आणू बाई, माझी गाय भरते, अशाच आणजो बाय. हा पतले मासाठी बी घेऊन येतो मग दोन. चालते मग, जा मग एक दिवस काही बी, मग लाव फोन योगिताले, आपलं समजा तयार झालं की. हा चालते मग. चल माय, बाबू तर एकटा निजेला ना ती गप्पा करू राहिले. चल तर तीच बसू तो खोलीत आणि तीच गोष्टी होतात आणि तीच बाबू लक्ष राहते. वाव, कुठे चालले हँडसम हँडसम हिरो, कुठे चालले म्हटलं?
<laughs> हँडसम हिरो <laughs> कुठं नाही बा, इथं चाललो होतो, मित्राचा फोन आला होता.
हा तेच तर म्हटलं, फोन आल्या आल्या निघाले म्हणून म्हटलं कुठं चालले?
अगं कुठं नाही, ते त्यानं बोलवलं इथं, हे आहे त्याचं इंटरनेट कॅफे आहे, तिथं बसतो थोडा वेळ. तुझे झाले का काम?
काम <laughs> हे कधी होत असतात का? काम हे चालू असतात सदैव, <laughs> कधीच संपत नाही ते. दिवसभर कितीही करा, काही ना काही काही ना काही राहतेच. कसंच काय राहते काय माहिती बाई, काही ना चालूच असते. बघा आता माझं झाडून काढणं सुरू झालं ना, आता झाडता झाडता जाईपर्यंत झाडांना पाणी घालावं लागते, मग नंतर लगेच कपडे काढून आणावं लागतात, तर घड्या करत बसावं लागते, मग लगेच मला संध्याकाळी दिवा लावा लागते, मग तिथून नाही तर लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक झालं की जेवणं वाढणं, भांडे घासणं, किचन आवरणं, बापरे बापरे, उद्या जेवणाची तयारी करून ठेवणं, नाश्त्यासाठी काही भिजवून ठेवणं, डाळी वगैरे काही असलं तर मटकी भिजवते म्हटलं उद्या सकाळी उसळ करायला. बस झाली रात्र. रात्र झोपलं की परत सकाळी परत हा झाडू माझ्या हातात, असं पुटकून येते माझ्या हातात की म्हणते झाड झाड, मग झाडत झाडत गेलं की पाणी टाका दारात, तिथून आता मग फरशी पुसा, मग सकाळी तर बापरे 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 एवढेही कामं असतात की वाटे श्वास राहू द्या घ्यायचा ना, आधी कामच करा.
<laughs> अगं कामवाली लावून दे ना मग. हा नाही तर लाव ना भांडे गिंडेवाली लावशील तर आईसोबत बोलून की लावून दे.
नाही बाप्पा, आपल्या घरी नव्हती ना आधी भांडेवाली, मग आता मी म्हणून लावा तर माई म्हणतील मी कसं केलं, मग <laughs> राहू दे तर राहू दे ते कशाले. मग त्या दिवशी तर त्या गोष्टी चालू होत्या, अशा शेजारच्या काकू आल्या त्या तर आई म्हणतो त्या कशालेच बाया लावाव्या लागतात कामाले, कामं केले की माणूस मोकळं राहतं, शरीर चांगलं राहतं, व्यायाम होतं. <laughs> मग त्याच्यात मी कशाला म्हणू की मी भांडेवाली लावते का धुण्याला बाई लावते? नाही बाप्पा राहू द्या, माझाही व्यायामच होते.
अगं तसं काही नाही आहे. मग हे बघ, मला वाटते बघ तिकडे ते जोशी काकू आहेत की नाही, त्यांच्या इथं येतच ते मला वाटते भांडेले बाई. ते त्यांना विचारशील बरं काय किती ते महिना कसं काय किती टाइम येते कसं कसं आहे, तर त्यांना विचारून घे. नाही तर आईला सांगतो मी, आईला विचारायला लावतो. तू नाही ओळखत त्यांना. आपल्या बस आपण आपल्या इकडे कळतो की नाही कॉर्नरला, तिथेच त्यांचं घर आहे. तर त्यांच्याकडे येते, माझं लक्ष आहे. आईला म्हणतो मी की पाय म्हणून त्या काकूला विचारून.
हो का, चालेल ना. म्हणजे कसं थोडासा वेळ मला पण मिळेल. मी काय म्हटलं होतं?
काय म्हटलं?
<laughs> नाही म्हणजे असं म्हटलं, म्हणजे असं माझं म्हणणं आहे की मी जॉईन करू का?
जॉईनिंग?
हां, म्हटलं म्हणजे माझं ऑनलाईनचं चालूच होतं, म्हणजे वर्क फ्रॉम होम. तुम्हाला सांगितलं होतं ना, चेन्नईच्या कंपनीशी माझं कॉन्ट्रॅक्ट झालेला होता. तर म्हणजे ते टाईम पिरियडच होता म्हणा तो 6 महिन्याचा. मग तो संपल्यानंतर होतं त्यात ऑप्शन, जर तुम्हाला रिजॉईन व्हायचं असलं तर. पण ते मग लग्नाच्या आणि बाबा नाही म्हणत होते, तर म्हणून मग मी ते केलंच नाही समजा. पण आता बघितली मी त्यांची साईट, तर आहे ते, तर मग मी करू का रिजॉईन? नाही म्हणजे वर्क फ्रॉम होम करते सुरुवातला, म्हणजे म्हणजे थोडं म्हणजे घरातून जायचं पण काम नाही पडणार आणि माझं पण राहते रुटीन व्यवस्थित. आणि जर नाही झालं तर मग जर जर आपल्याला जावंच लागलं तर म्हणजे म्हणजे मला जर आधीच्या कंपनीमध्ये पुण्याला जर जॉईन करायचं असलं तर तुम्ही तुम्ही येणार का माझ्यासोबत?
म्हणजे इथून चाललं जायचं?
नाही नाही, तसं काही नाही. म्हणजे माझं असं म्हणणं नाही की आपण चाललं जाऊ किंवा तिकडे राहू, असं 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 काही नाही बरं. म्हणजे मी मी आधी वर्क फ्रॉम होमच ट्राय करते. पण जर नाही जमलं तर म्हटलं मी परत कंपनीत जॉईन करू का? नाही, विनाकारण गॅप गेला ना तर मग नंतर नंतर मग पहिला क्वेश्चन तोच असते इंटरव्ह्यूला की एवढा दिवस गॅप का दिला. तर म्हटलं.
नाही योगिता, माझं आलं लक्षात. तू आधी वर्क फ्रॉम होमच बघ आहे का कुठं, हा कुठल्याही कंपनीत बघ तू ट्राय करून. आणि जर तुला ऑफलाईन जॉईन करायचं असेल तर 1-2 महिने थांब. नाही कसं आता लगेचच आपण चाललं गेलं तर आईबाबांना असं वाटेल की लग्न झाल्या झाल्या चालले गेले हे. काही दिवस थांबू इकडे. मी तुला नाही नाही म्हणत. तुला मी आधी पण सांगितलं होतं, तुला नोकरी करायला किंवा कुठल्याही कामात माझा सपोर्टच राहील. मी तू जिकडे जाशील तिकडे मी यायला तयार आहे. पण कसं माझं म्हणणं आहे, 1-2 महिने थांबूया जरा इकडे. म्हणजे आईला बाबाला बाकी नातेवाईक, आता सिटुरेचा फोन आला होता की जेवायला ये आमच्या इथं, म्हणजे असं आता हो हो की नाही, मग ते जरा 1-2 महिने थांबूया जरा, मग जाता येते. जर जमलंच नाही ऑनलाईन कुठं काही तर मग मी पण इंटरव्ह्यू तिकडे देतो. कॅनडाचं काय आता बघू जसं, नाही तर मग मुंबई पुण्याला बघतो मी. आता चालू आहे माझं. तर जर माझंही जमलं तर मग चाललं जाऊ. पण म्हटलं 1-2 महिने थांब.
ठीक आहे ना.
हां, तेच म्हटलं, कारण कसं आता लगेचच आपण चाललं गेलो, आता लग्नाला 15 दिवस झाले, 15 दिवसात आपण चाललं गेलो तर आईला बाबाला आता म्हणणार काही नाही, काहीच म्हणणार नाही ते. आपण उद्या जरी बॅग भरली तरी ते म्हणणार नाही की चालले का, पण कुठेतरी त्यांना वाटत असेल ना की हे आपल्यासोबत राहिले पाहिजे. आणि कसं आहे योगिता, आपण जर एकदा चाललो गेलो ना तर मग परत परत येणं थोडं कठीण होते, कारण तिकडेच, कारण सोपं नाही आहे ना. कारण कसं एक फ्लॅट घ्या, भाड्यानं जरी म्हटलं तरी घेणं, तिथं सेटल होणं, सामान लावणं, मग परत तिथलं रुटीन, मग सुट्ट्या मिळत नाही, तिकडे येणं होत नाही, शेतीच्या आई बाबा तिकडे येऊ शकणार नाहीत, तर खूप सारे असतातच. आणि ते मला माहिती आहे, माझी तयारी आहे त्याची सगळी, तसं काहीच नाही. पण माझं म्हणणं आहे थोडं धीरे धीरे करूया, हळूहळू, म्हणजे कसं व्यवस्थित होते, फ्लॅट वगैरे शांततेनं पाहायला जाते. हां, आता कारण कसं आहे, कमीत कमी 1 BHKच घ्यावं लागेल आणि सामान तिकडे नेणं, सेट करणं, थोडंसं आईबाबाच्या मनाची तयारी होते मग. हां, आणि इकडे थोडंसं 1-2 महिने राहिल्या तर त्यांनाही वाटते की लग्न झाल्यावर बुवा 2 महिने सून होती जवळ, है ना?
Okay, no problem.
Thank you. मला वाटलंच तू समजून घेशील. तू ऑनलाईनचं बघ तुझं, जर वर्क फ्रॉम होम मिळालं तर फारच चांगलं, म्हणजे आपण शांततेने फ्लॅट घेऊन शांततेने विचार करून सगळं करू शकतो. नाहीच तर मग बघूया.
ठीक आहे, चालेल, तुम्ही म्हणाल तसं. मी बघतो मग, तिथे ट्राय करते आणि पाहते काय होते तर.
हो, मी येतो. हा, ठीक आहे.
चल बाई, ऐकलं यांनी. मला तर वाटलं नाहीच म्हणते का पहिले चेहऱ्याचं एक्सप्रेशन पाहून. नाही, पण जाऊ दे, याचे बरोबर आहे. इतक्या लवकर लगेच चाललं गेलं तर, कारण तिकडे एकदा गेल्यावर तर काही मी परत येणार नाही आहे. एकदा जर माझा जॉब लागला तर मग मी तर काही जॉब सोडत नाही. यांचंही बरोबर आहे, लगेच चालला गेलेलं योग्य नाही आहे. अरे, ते काय म्हटलं, स्वीटूताईचा फोन आला होता, काय सांगितलंही नाही, मी विचारलं नाही. बाई बाई, त्यांच्या इथं जायचं असलं तर मग कधी जावं लागते, काय जावं लागते, मला पण माझी तयारी करावं लागेल ना. इथे पार्लर वगैरे नाही वाटते बाई जवळ. थोडंसं पार्लरमध्ये गेलेच ते माझं प्लकिंग पण वाढलं आहे, वॅक्स करायचं होतं मला. काय हो, माझं लक्षही नाही. यांनी बोलता बोलता मला सांगितलं ना स्वीटूताईचा फोन आला होता. मग त्यांच्याकडे जायच्या आधी मी पार्लरला जाईल बाई, कारण पहिल्यांदाच जाणार मी त्यांच्याकडे. नाही नाही, काय ग योगिता, नुसतं बावळट आहे तू. आत्ता यांच्यासोबत गेली चालली असती ना. इथलं एक तर माहिती नाही कुठं आहे पार्लर, काय आहे तर. आईला म्हणू का नाही तर? वाटत तर नाही मला आई पार्लरमध्ये नेतील, पण तरी एकदा ट्राय करते. ट्राय करायला काय आहे, आईलाच म्हणते, आई इथे जवळपास पार्लर आहे का, आम्हाला जायचं आहे. नाही, पहिले राहू दे ना, यांनी विचारते ना. जर जायचं असलं सिटू द्यायच्या इथं तर करते ना मग थोडंसं वेळेवर फेशियल करून घेईल मग. तसं पण घरी तर माझं काही लक्ष देणं होत नाही, नुसतं काम काम कामच पुरते बाई. काय बाई, कामच असतात नुसतं. घर म्हणजे कामच आहे का एक? नुसतं काम काम काम, काही स्वतःकडे लक्ष देणं सुद्धा होत नाही. किती सारे पॅक लावायची मी लग्नाच्या आधी. फेस पॅक केले की लावलं, बेसनाचं वेगळं, तांदूळाचं पिठाचं वेगळं, असं वेगळं तसं. आता तर माझं काहीच होत नाही. साधं तोंडाला पावडर लावणं होत नाही, ते पॅक कधी लावून बसू मी तोंडाले? जाऊ दे, त्याच्यापेक्षा पार्लरमध्ये जाईल बाई, एखाद दिवसात टेन्शन नाही.